विरोधकांनी टीका केली तर त्याला राजकारण म्हटलं जातं. आता सर्वोच्च न्यायालयानं सणसणीत चपराक दिल्यावर आता भाजपवाले काय बोलणार? मित्र हो, आपल्या निवडणुका आणि निवडणूक आयोग गेल्या काही वर्षापासून सातत्यानं वादात आहे. संशयाचं एक मोठं धुकं तयार झालेलं आहे. जनसामान्यांच्या मनात सुद्धा सगळं संशय, शंका, मतदार यंत्रावर संशय, मतांच्या चोरीचे आरोप, बोगस मतदार, निवडणूक आयोगाची संशयास्पद भूमिका अशा अनेक गोष्टींनी निवडणुकीचं अवघं वातावरण पूर्णपणे गढूळ केलेलं आहे, दूषित केलेलं आहे. निवडणूक आयोग म्हणजे भाजपच्या हातातलं खेळणं झालं आहे असा उघड आरोप तो होत असतो. विरोधक नाही हो, सर्वसामान्य माणसं सुद्धा आता हेच बोलतात ना. आता मात्र थेट सुप्रीम कोर्टानं या निवडणूक आयोगाला खडसावलेलं आहे, सुनावलेलं आहे आणि फटकारलेलं सुद्धा आहे. उत्तराखंड निवडणूक आयोगानं मतदार यादीमध्ये विविध मतदारसंघामधील मतदार याद्यामध्ये दुबार नावं असलेल्या उमेदवारांना पंचायत निवडणूक लढवण्याची चक्क परवानगी दिली होती. अर्थातच त्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर आयोगाकडून बघा काय खुलासा करण्यात आला. एखाद्या व्यक्तीचं नाव एकापेक्षा अधिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये आहे म्हणून केवळ या आधारावर अशा व्यक्तीचे उमेदवारी अर्ज फेटाळले जाऊ शकत नाहीत. पण हायकोर्टानं निवडणूक आयोगालाच फटकारलं ना हो. बघा, हायकोर्टानं ज्यावेळेला यांना फटके मारले निवडणूक आयोगाला, त्यानंतर निवडणूक आयोग पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला. सर्वोच्च न्यायालयानं तर निवडणूक आयोगाला थेट विचारणाच केली, कायदेशीर तरतुदींच्या विपरीत असे निर्णय तुम्ही कसे काय घेऊ शकता? मित्रांनो, याचा अर्थ किती साधा, सरळ, सोपा. निवडणूक आयोग कायदे पायाखाली तुडवीत मनाला वाटेल तसे निर्णय घेतोय असं तर याचा अर्थ. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या पक्षाबाबत आणि त्यांच्या निवडणूक चिन्हाबाबत निवडणूक आयोगानं काय निर्णय घेतला हो, पाहिला आपण. हो, महाराष्ट्र याची अजूनही चर्चा करतोय असा हा निवडणूक आयोग. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला या प्रकरणामध्ये बघा चांगलंच फैलावर घेतलं, चांगली धुलाई सुद्धा केली. शिवाय त्याची याचिका तर फेटाळून लावलीच लावली, पण सर्वोच्च न्यायालय तेवढ्यावर नाही थांबलं मित्रांनो. निवडणूक आयोगाला दोन लाखाचा दंड सुद्धा केला. कोणी? सर्वोच्च न्यायालयानं. निवडणूक आयोगाच्या कारभारावर आता सर्वोच्च न्यायालयानंच ठपका ठेवला ना हो, विरोधकांनी नव्हे.
हे प्रकरण जरी उत्तराखंड मधलं असलं तरी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा, या निकालाचा प्रभाव महाराष्ट्रातील निवडणुकावर सुद्धा पडणार आहे. हा एकूण निवडणूक प्रक्रियेमधल्या घोळाबाबत आयोगाला बसलेला एक मोठा झटका, मोठा फटका मानला जात आहे. खरं तर अप्रत्यक्षरित्या पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला चाबकाचे फटके दिलेले आहेत, चाबकाचे फटके. सध्या मतदार याद्यामधल्या घोळाची चर्चा बघा राज राहुल गांधी यांनी आरोप केल्यापासून तर प्रचंड चर्चेत आलेली आहे. आणि बघा, ही चर्चा सुरू असतानाच आता सुप्रीम कोर्टाचा हा निकाल अत्यंत महत्त्वपूर्ण असा मानला जातोय. सध्या भारतीय निवडणूक आयोगानं जनतेचा विश्वास तर पूर्णपणे गमावलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टानं दिलेला हा फटका निवडणूक आयोगाच्या मनमानी कारभारावर शिक्कामोर्तब करणारा ठरला आहे. बघा, भाजपची सत्ता आल्यापासून अशा प्रकारचे अनेक अशा सरकारी यंत्रणा बदनाम होऊ लागलेल्या आहेत. आता बदनाम कोण करतं किंवा त्यांना खेळणं म्हणून, बाहुलं म्हणून वापर कोण करतं हे काय कोणी कोणाला नव्यानं आता सांगायची गरज नाही. गेले काही वर्ष आपण ते पाहिलेलं आहे. विरोधकांनी टीका केली तर त्याला राजकारण म्हटलं जातं. आता सर्वोच्च न्यायालयानं सणसणीत चपराक दिल्यावर आता भाजपवाले काय बोलणार? आता तरी हा निवडणूक आयोग स्वतःमध्ये काही सुधारणा करून घेईल का हो? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा बरं. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, अर्थातच अपेक्षा, विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.